नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच, असे सिंहगर्जना करणाऱ्या लोकमान्यांच्या राजकीय विचारांची भूमिका आपण तपासत आहोत. पाठीमागच्या लेक्चर सिरीजमध्ये व्याख्यानामध्ये आपण लोकमान्य टिळकांच्या राष्ट्रीय चतुसूत्रीमध्ये स्वदेशी आणि बहिष्कार या दोन संकल्पनांची भूमिका मांडलेली आहे, स्पष्ट केलेली आहे. आजच्या या लेक्चर सिरीजमध्ये आपण लोकमान्य टिळकांच्या दोन विचारांचा परामर्श घेणार आहोत. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं स्वदेशी आणि बहिष्कारावर आधारित असलेलं त्यांनी मांडलेलं राष्ट्रीय शिक्षण याबद्दलची भूमिका आपल्याला आणि त्याच्यावरच आधारित स्वराज्य याबद्दलच्या दोन संकल्पनांचा ओहापोह आपल्याला या ठिकाणी करायचा. आपल्या सगळ्यांचं राज्यशास्त्र विभागामध्ये पुनश्च एकदा स्वागत आहे. मित्रांनो, भारतीय राष्ट्रवादाचे शिल्पकार टिळकांना म्हणत असताना महात्मा गांधींच्या सत्याग्रह, अहिंसा किंवा एकंदरीत गांधींच्या सगळ्या आंदोलनाला पाया घालण्याचं काम लोकमान्याने या चतुसूत्रीच्या माध्यमातून केलं आणि त्यातला तिसरा महत्त्वाचा मुद्दा आपल्याला या ठिकाणी सांगावा लागतो. राष्ट्रीय चतुसूत्रीमध्ये महत्त्वाचे चार मुद्दे म्हणजे चार सूत्र: स्वदेशी, बहिष्कार, राष्ट्रीय शिक्षण आणि स्वराज्य. पैकी स्वदेशी आणि बहिष्काराची भूमिका आपण तपासलेली आहे, चर्चा केलेली आहे. त्यामुळे आज या ठिकाणी त्याच्यावर जास्त न चर्चा करता राष्ट्रीय शिक्षण आणि स्वराज्य या दोन मुद्द्यांच्यावर आपण बोलूयात. स्वदेशी म्हणजे या देशातल्या उत्पादनाला वाव देण्यासाठी स्वदेशी वस्तूचा वापर करा आणि परकीय मालावर, परकीय उत्पादनावर, परकीय कपड्यावर, परकीय शिक्षण संस्थावर बहिष्कार टाका. आणि याच्याच माध्यमातून टिळकांनी राष्ट्रीय शिक्षणाची भूमिका मांडली. राष्ट्रीय शिक्षण कशासाठी गरजेचं आहे, ती भूमिका का मांडावी लागली आणि राष्ट्रीय शिक्षण कशा पद्धतीचं असेल, अशा तीन टप्प्यामध्ये आपल्याला राष्ट्रीय शिक्षण या विचाराची चिकित्सा करावी लागते. लोकमान्य टिळक म्हणतात की शिक्षणाची गरज का आहे, तर ती प्रगतीसाठी आवश्यक असतं, माणसाच्या विकासासाठी आवश्यक असतं. व्यक्तिमत्वाचे विविध पैलू माणसाच्या अंगी असतात, त्या पैलूला पैलू पाडण्याचं काम शिक्षण करतं.
म्हणजे विविध प्रकारच्या कला, साहित्य, वाङ्मय हे सगळे गुण जर विकसित करायचे असतील तर त्या व्यक्तीला, त्या समाजाला शिक्षण देणं गरजेचं असतं. आणि म्हणून कोणत्याही समाजामध्ये, कोणत्याही व्यवस्थेमध्ये, जगाच्या पाठीवर कोणत्याही व्यवस्थेमध्ये शिक्षणाची गरज असते. आणि म्हणून लोकमान्य म्हणतात की राष्ट्रीय शिक्षण नितांत गरजेचं आहे. दुसरा मुद्दा ते राष्ट्रीय शिक्षणाच्या बाबतीमध्ये मांडतात. ते म्हणतात की आम्हाला आमच्या पूर्वजांच्या अनुभवाची माहिती होण्यासाठी शिक्षण दिलं गेलं पाहिजे. आमच्या देशाचा इतिहास, आमच्या देशाची संस्कृती, परंपरा, रूढी ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस आपण तपासायला सुरुवात करतो ना, त्यावेळेस लक्षात येतं की पूर्वजांनी कशा पद्धतीनं हे उभा केला असेल, पूर्वजांनी कशा पद्धतीने हे मांडलं असेल. आणि ते जर आपल्याला सखोल चिकित्सकपणे अभ्यासायचं असेल तर शिक्षणाची गरज आहे. आणि म्हणून लोकमान्य टिळक म्हणतात की शिक्षण का गरजेचं आहे, एकतर ते प्रगतीसाठी म्हणजे विकासासाठी गरजेचं आहे, आणि दुसरा मुद्दा म्हणजे आमच्या पूर्वजांच्या अनुभवाची माहितीसाठी किंवा त्यांनी जे ज्ञान संपादन केलं त्या ज्ञानाची शिदुरी आम्हाला उकलण्यासाठी आम्हाला राष्ट्रीय शिक्षणाची गरज आहे, ही भूमिका त्यांनी मांडली. तिसरा मुद्दा लोकमान्य मांडतात, शिक्षणाची का गरज आहे, तर देशप्रेम निर्माण होण्यासाठी शिक्षण गरजेचं आहे. म्हणजे देशभक्त तयार होण्यासाठी मातृभक्त असले पाहिजेत, हा जसं एक वाक्य सांगितलं जातं, तसं या देशात शिक्षण घेतलेली पिढी ही जास्तीत जास्त लवकर देशप्रेमानं भारावून टाकलेली असेल, म्हणून आम्हाला त्या ठिकाणी शिक्षणाची गरज आहे. हे पहिल्या मुद्द्यांच्या नंतर दुसरा मुद्दा टिळक मांडतात. ते म्हणतात की कर्जननं या देशातल्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये जी टोकाची भूमिका घेतलेली होती किंवा लॉर्ड मॅकॅलेने जी शिक्षण व्यवस्था मांडली या ठिकाणी की कारकून तयार करायचे, आपल्याला अधिकारी तयार करायचे नाहीत, आणि त्यालाच पाठिंबा म्हणून कर्जन म्हणतो की या देशातले लोक जेवढे लवकर शहाणे आणि सज्ञान होतील, शिक्षण घेऊन जेवढे लवकर ते शिक्षित होतील, तेवढ्या लवकर हा देश आपल्याला सोडावा लागेल. म्हणजे अशा पद्धतीनं लोकांना कायम अज्ञानात ठेवण्याची भूमिका लॉर्ड कर्जन आणि ही सिस्टीम तयार करणारा लॉर्ड मॅकॅले यांची होती. म्हणून टिळक म्हणतात ही शिक्षण पद्धती आपल्याला बदलावी लागेल. या शिक्षण पद्धतीमधून काय होतंय, तर तात्कालिक विद्यापीठं ही हमालखाना बनलेली आहेत आणि त्या शिक्षण पद्धतीमध्ये शिळपटपणा आणि उपयुक्त शिक्षणाचा अभाव आहे. अतिशय कठोर टीका टिळक करतात. ते म्हणतात तात्कालिक विद्यापीठं ही हमालखाना बनलेली आहेत आणि त्या शिक्षणाला एक शिळपटपणा आलेला, ते शिळं झालेलं आहे, ते उपयुक्त नाही, त्याचा अभाव आहे. समाजव्यवस्थेला जे काही अनुकूल असतं अशा पद्धतीची शिक्षण व्यवस्था निर्माण होणं गरजेचं असतं, पण आताची असलेली व्यवस्था ही प्रामुख्यानं शिळी झालेली आहे, ती आपल्याला टाकून द्यावी लागेल. आणि हे टाकून दिल्यानंतर सकस वृत्तीच्या शिक्षण संस्था आपल्याला निर्माण कराव्या लागतील.
म्हणजे केवळ टाकून देऊन चालणार नाही, तर आपल्याला आपलं म्हणून काहीतरी निर्माण करावं लागेल. आणि ते निर्माण करत असताना ते सकस वृत्तीचं असेल, ते राष्ट्रप्रेम निर्माण करणारं असेल, ते देशप्रेम निर्माण करणारं असेल. म्हणून टिळक म्हणतात की स्वदेशी वस्तूचा वापर करा, बहिष्कार टाका आणि राष्ट्रीय शिक्षण घेऊन स्वराज्याच्या अंतिम ध्येयाकडं आपल्याला जावं लागेल. म्हणजे तीन मुद्द्यांच्या, तीन साधनांच्या द्वारे टिळकांनी राष्ट्रीय शिक्षण, स्वदेशी आणि बहिष्कार मांडलेलं आपल्याला या ठिकाणी सांगावं लागतं. राष्ट्रीय चतुसूत्रीतला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आणि चौथा मुद्दा तो म्हणजे स्वराज्य. स्वराज्य हे साध्य मानलेलं होतं टिळकांनी आणि या साध्याकडे जाण्यासाठी, या उद्दिष्टाकडे जाण्यासाठी, या मंजिलकडे जाण्यासाठी किंवा या इमारतीच्या वरच्या टोकाकडे जाण्यासाठी ही तीन साधनं आहेत, स्वदेशी, बहिष्कार, राष्ट्रीय शिक्षण. या तीन साधनांच्या द्वारे आपल्याला साध्य करायचं ते स्वराज्य असेल. म्हणजे स्वराज्याला टिळकांनी साध्य मानलं होतं. ते म्हणतात की या तिन्ही साधनाद्वारे आपल्याला ते साध्य करता येऊ शकतं. ते साध्य करणं म्हणजे मिळवता येऊ शकतं. आणि ते स्वराज्य कसं असेल, तर ते स्वराज्य केवळ सुखकारक असणार नाही, केवळ शिस्तबद्ध असणार नाही, तर ते सर्वसामान्य माणसाचं राज्य असेल. स्वराज्य कसं असेल, तर ते केवळ सर्वसामान्य माणसाचं राज्य असणार नाही, तर ते सुखाची सर्वोच्च प्राप्ती करून देणारं असेल आणि ते सगळ्यांना अनुभवता येणारे असेल. या देशातून आपल्याला लवकरात लवकर हे ब्रिटिश शासन घालावं लागेल, यांना हाकलून द्यावं लागेल. कारण का, तर यांनी जातीभेद घडवून आणला, यांनी या देशात दंगली घडवून आणल्या, यांनी या देशाची फाळणी केली. टिळक 1905च्या बंगालची फाळणीची गोष्ट करतात या ठिकाणी. ते म्हणतात बंगालची फाळणी कर्जांना घडवून आणली, दंगली केल्या हिंदू मुस्लिमांमध्ये, जातीभेद घडवून आणण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न केले आणि म्हणून हे सरकार लवकर घालवलं पाहिजे. आम्हाला स्वतःचं राज्य निर्माण करायचं आहे आणि ह्या साधनांच्या द्वारे करायचं आहे. आणि म्हणून टिळकांनी सांगितलं होतं की स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच. केवळ जन्मसिद्धच नाही, तर स्वराज्य हा आमचा नैसर्गिक अधिकार आहे आणि तो आम्हाला मिळवला पाहिजे नव्हे, तो आम्हाला मिळवायचाच आहे. आणि तो मिळवण्यासाठी त्यांनी जहाल मार्गाचा वापर करा असं स्पष्ट केलेलं होतं. मित्रांनो, आपल्या सगळ्याला माहिती आहे की लोकमान्यांनी जहाल मार्गाचा वापर केला आणि स्वदेशी, बहिष्कार, राष्ट्रीय शिक्षणासारखं साधं शस्त्र हे सर्वसामान्य माणसाच्या हातामध्ये ठेवलं आणि यातूनच हा देश एका मोठ्या जनांदोलनाला उभा राहिला. म्हणून भारतीय राष्ट्रवादाचे शिल्पकार टिळकांना म्हणतात.
स्वराज्याची भूमिका सांगताना या ठिकाणी टिळकांनी सांगितलेलं होतं की स्वराज्य आमचा नैसर्गिक अधिकार आहे, तो तुम्ही हिरावून घेता कामा नये. आम्हाला तो निसर्गाचा बहाल झालेला आहे, मिळालेला आहे. आम्हालाच नाही तर जगात पृथ्वीच्या पाठीवरील सगळ्या प्राणीमात्राला तो अधिकार आहे. त्यामुळे तुम्ही आम्हाला जास्त दिवस पारतंत्र्यामध्ये ठेवू शकत नाही आणि म्हणून आम्ही स्वराज्याची मागणी करीत आहोत. स्वराज्य हे साध्य मानलेलं होतं आणि हे साध्य साध्य करण्यासाठी, स्वराज्य हे साध्य साध्य करण्यासाठी टिळकांनी तीन मार्ग सांगितले. स्वदेशीचा वापर करा, परकीय मालावर बहिष्कार टाका, राष्ट्रीय शिक्षण घ्या जे सकस वृत्तीचं असेल, जे चांगलं असेल, जे पूर्वजांच्या अनुभवाचं ज्ञान करून देणारं असेल आणि त्याच्या आधारे आपल्याला स्वराज्य निर्माण करता येऊ शकतं. त्याचा मार्ग टिळकांनी जहाल सांगितला. टिळकांच्या या चतुसूत्रीमध्ये हा चौथा मुद्दा आपण या ठिकाणी स्पष्ट केलेला आहे. लोकमान्यांच्या राष्ट्रीय चतुसूत्रीच्या संकल्पनेमध्ये आपण बहिष्कार, स्वदेशी, राष्ट्रीय शिक्षण आणि स्वराज्य या चारी मुद्द्यांची संकल्पना मांडलेली आहे. एकंदरीत सर्वसामान्य माणसाला हे शस्त्र आधार देणार होतं, त्याला राष्ट्रीय चळवळीमध्ये ब्रिटिशांच्या विरोधाच्या स्वातंत्र्य लढ्याच्या आंदोलनामध्ये उभं करणार होतं आणि त्याचाच फायदा घेऊन पुढे महात्मा गांधींनी सत्याग्रहाची किंवा असहकार आंदोलन, सविनय कायदेभंग, चले जाव चळवळ, विविध प्रकारची आंदोलनं सुरू केलेली दिसतात. त्याचा पाया, त्याचा बेस तयार करण्याचं काम राष्ट्रीय चतुसूत्रीच्या माध्यमातून झालं असं आपल्याला या ठिकाणी सांगावं लागेल. मित्रांनो, या राष्ट्रीय शिक्षण आणि स्वराज्य या दोन संकल्पनांची भूमिका आज या ठिकाणीच आपण सांगूयात, स्पष्ट केलेली आहे. पुढच्या लेक्चर सिरीजमध्ये लोकमान्य टिळकांनी मांडलेला राष्ट्रवाद म्हणजेच देशभक्ती याच्याबद्दलची आपण चर्चा करणार आहोत. आज या ठिकाणी थांबूयात. आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद.